नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आज आपण अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी सोयाबीन मसाला भाजी बनवणार आहोत. तर आज माझे मिस्टर ही भाजी मला शिकवत आहेत, ते बनवत आहेत. तर चला मग बघूया छान अशी चमचमीत मस्त सोयाबीन मसाला. तर काय करायचं, सगळ्यात आधी गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये चार पळी तेल टाकायचं किंवा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तेल तापल्यावर अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं, त्यानंतर अर्धा चमचा बडीशोप टाकायची, दोन कांदे बारीक कापलेले ते टाकून घ्यायचे आणि थोडेसे परतून घ्यायचे, एक तेजपान टाकायचं आणि छान हे मिक्स करायचं. त्यानंतर पाच सहा काळी मिरी टाकायची, दोन लवंग टाकायचे, एक दालचिनीचा तुकडा असेल तर हिरवा वेलदोडा किंवा मोठी मसाला वेलची एखादी टाकून छान हे परतवायचं आहे आपल्याला कांदा सोनेरी रंगावर होईपर्यंत. सगळं मस्त परतून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. आणि छान हे परतून झालं की यामध्ये आता आपण कढीपत्त्याची पानं टाकायची दहा बारा आणि तेही आता मिक्स करून परतून घेऊया. कढीपत्त्याचा खूप छान फ्लेवर येतो. तर आता यामध्ये आपण थोडंसं हिंग पण टाकायचं. तर पाव चमचा हिंग टाकत आहे माझे मिस्टर. आणि त्यानंतर परतून घ्यायचं, मिक्स करायचं. आणि आता पोहेखानाचा जो चमचा असतो त्या चमच्याने दीड चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली आणि छान हे मिक्स करून दोन मिनटं परतून घ्यायचं लो फ्लेमवर. आणि त्यानंतर एक मोठा लाल टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेला आहे चॉपरमध्ये किंवा मग तुम्ही मिक्सरमध्ये फिरून डायरेक्ट टाकू शकतात प्युरी. आणि मिक्स करून घ्यायचं आणि छान झाकण ठेवून हे दोन मिनटं शिजवायचं आहे, म्हणजे टोमॅटोही छान शिजतो आणि तेल पण सुटतं. आता झाकण काढूया, छान मिक्स करून घ्यायचं, खालीवर परतून घ्यायचं हे, म्हणजे खाली लागायला नको. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे. यामध्ये दीड चमचा किचन किंग मसाला, एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला, दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दीड ते दोन चमचा लाल मिरची पावडर टाकायची. आणि यामध्ये दोन तीन चमचे धना पावडर टाकून घ्यायची, पाव चमचा हळद टाकायची आहे. आणि मस्त हे छान आता आपल्याला मिक्स करायचं. यामध्येच बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया, म्हणजे छान फ्लेवर येतो अजून. सगळं मिक्स करायचे मसाले, एखाद मिनटं परतवायचे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, चार पाच चमचे असं, आणि मस्त मिक्स करत हा मसाला आपल्याला शिजवायचा आहे. आणि तेल छान सुटतं पाणी टाकून शिजवल्यामुळे आणि कलरही छान येतो. आता आपण हा मिक्स केला, छान झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं ठेवायचं, म्हणजे मसाला छान शिजतो, फ्लेवर छान उतरतात ह्यामध्ये. एकदा खालीवर करून घेऊया. आणि आता ह्यामध्ये आपल्याला सोयाबीन टाकायचे आहे. तर शंभर ग्रॅम सोयाबीन मी दहा मिनटं गरम पाण्यात भिजवले, ते काढून पिळून घेतले. यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून ठेवलं होतं, सोयाबीनला लावून ठेवलं. आणि आता हे सोयाबीन मसाल्यामध्ये टाकायचे, एखाद दोन मिनटं परतून घ्यायचे. ही सुकी भाजी करून खाऊ शकता अशी. तर आपल्याला इथे रस्सा भाजी करायची आहे. यामध्ये आता गरम पाणी टाकायचं आहे. तर आवडीप्रमाणे पाणी घालायचं. मी यामध्ये एक ते सव्वा ग्लास गरम पाणी टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं.
आणि आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आपण सोयाबीनला आधी थोडंसंच लावलेलं होतं मीठ आणि आता आपण इथे भाजीच्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवून पाच सात मिनटंही शिजवायची आहे मध्यम आचेवर. त्यानंतर झाकण काढायचं, एकदा मिक्स करायची भाजी आणि यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर यावर आता आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे. एक चमचा कसुरी मेथी घेतली, हातावर क्रश करून ती टाकून मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि वरून थोडासा गरम मसाला किंवा चिकन मसाला मिळतो रेडीमेडवाला, तो थोडासा टाकून घ्यायचा, पाव चमचा ते अर्धा चमचा असं वरून, आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान चव येते अजून. आणि मसाला टाकल्यानंतर एखाद दोन मिनटंही छान शिजवायची आणि लगेच गॅस बंद करायची आणि गरमागरम भाकरी, चपाती, भात, फुलका आवडेल तसं खा. आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करत जा. रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करा. आणि माझ्या मिस्टरांनी बनवलेली आज ही भाजी आहे, तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा चॅनलला. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा घरगुती साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद, भेटू पुन्हा.